नमस्कार, मी स्वप्नाली भवार आणि आपण पाहत आहात lokdakhalnews. महेंद्र भांडे व विवेक भांडे सरांच्या कराटे क्लासेसचे घवघवीत यश, 23 मेडलवर ताबा. 15 गोल्ड, 4 सिल्वर तर 4 ब्रॉन्झ मेडल्सची कमाई. साऊथ अभिनेता hero Suman Talwar all India karate champion cup 2023 या स्पर्धेत भांडे सरांच्या एकूण 11 विद्यार्थ्यांनी घेतला होता सहभाग. रविवार दिनांक 27 ऑगस्ट 2023 रोजी प्रियदर्शनी इंदिरा गांधी स्पोर्ट कॉम्प्लेक्स, मुलुंड येथे संपन्न झाली ही चॅम्पियन स्पर्धा.
Your wrong हाथ है, दो हाथ है. भगवान आपको दो हाथ दिया है. God has given you two hands. You can make the hand very strong. Both the hands can be like two swords. तलवार की तरह रहेगा आपका दो हाथ. आप प्रैक्टिस करना है, मन रखो, डेफिनेटली आप प्रैक्टिस कर सकते हैं और you can protect yourself from any kind of problem. So with this, I love my country, I love my family, I love you all. Thank you. Jai Hind.
या स्पर्धेत ऋषाली सुनील खारीक, कुशाल चंद्रकांत धनगर, शिवम भगवान उबाळे, धीरज मदन धानके, उज्ज्वल सुरेश पवार, दीपेश गणेश गडगे, वेदिका काशीनाथ भोपी, वेदांत काशीनाथ भोपी, सई रवींद्र म्हारसे, ओम रवींद्र म्हारसे व सोलकी लक्ष्मण पवार ह्या खेळाडूंनी दर्शवला होता सहभाग. लोकदखल न्यूजसाठी राज्यभरात प्रतिनिधी नेमणे आहे. इच्छुकांनी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क साधा. आपला चॅनल आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, तसेच आपल्या फेसबुक पेजला फॉलो करा. धन्यवाद.